तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या पंचवीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय आणि ट्विस्ट असा असणार आहे की कान्हा सखी यांची पूजा करून होते आणि सरकारचीही पूजा झालेली असते. सरकार तिथून निघत असते. सखी तिला भेटते. सखी म्हणते, सरकार अहो आता फक्त तीन दिवस उरलेत, तीन दिवस चॅलेंज पूर्ण व्हायला. सरकार चॅलेंज पूर्ण झालं की अट लक्षात आहे ना काय होणार आहे ते? सरकार खूप चिडते आणि घरी जाते. रात्री सरकार आपल्या रूममध्ये बसलेली असते. ती फाईल घेऊन मनात म्हणते, नाही नाही, आता मी तुमच्या दोघांना म्हणजे कान्हा सखी तुमच्या दोघांना पण आयुष्यभराची अद्दल घडवणार आणि त्यासाठी चाळकड्यांचा बळी द्यावा लागला ना तरी पण चालेल. सरकार तीन दिवसामध्ये सखी घरी परत कशी येईल याचा विचार करते. तर इथे कान्हा सखीला खुर्चीवर बसवतो आणि तिच्या पायात पैंजण घालून देतो. कान्हा म्हणतो, सखी मॅडम तुम्ही गहाण टाकलेले पैंजण मी सोडवून आणले. सखी खूप खुश होते. सखी म्हणते, कान्हा ही संक्रांत माझ्या आयुष्यातली एकदम बेस्ट संक्रांत आहे. सखी कान्हाला मिठी मारते आणि त्याला thank you म्हणते. कान्हालाही चांगलं वाटत असतं. दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडत असतात, एकमेकांची काळजी घेत असतात. आता सखीचं चॅलेंज कसं पूर्ण होतंय आणि चॅलेंज पूर्ण झाल्यानंतर सखी कान्हासोबत डिवोर्स न घेता आनंदाने कशी नांदते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळते की कान्हा सोवळं निसून पूजेसाठी येतो. तिथे सरकार आणि कान्हाची आजी तिथे येतात. कान्हाची आजी म्हणते, कबीर तू पूजा चालू केलीस? कबीर घाबरतो आणि आजीला डोळ्यांनी इशारा करतो. आजी सरकारला बघते आणि लोकांच्या घोळक्यामध्ये गायब होऊन जाते. सरकार कान्हाला मंदिरामध्ये बघते आणि ती त्याला काही बोलणार तेवढ्यात तिथे क्लायंट येतात. क्लायंट सरकारला आवाज देतात. सरकार क्लायंटशी बोलते आणि बाजूला बघते तर कान्हा गायब झालेला असतो आणि सखी समोर येते. तर इथे कबीरची आजी बाजूला येते. कान्हा तिथे येतो. आजी म्हणते, कबीर तू इथे का आलायस रे? मी तुला सांगितलं होतं ना तू ही पूजा करायची नाही. अरे मंदिरामध्ये तुला सगळे ओळखतात आणि इथे तुला कोणी ओळखलं तर? तरी पण तू ऐकलं नाही ना? अच्छा आत्ता मला कळतंय, तुला तुझं म्हणणं खरं करायचंय ना? आणि तू एकटा आलायस का तुझी ती बायको सखी ती पण सोबत आली आहे? कान्हा म्हणतो, मा हो, सखी माझ्यासोबत आहे, पण मा आता मी फक्त कबीर राहिलो नाहीये, मी कुणाच्या तरी आयुष्यातला कान्हा आहे आणि जर कान्हा पूजा करेल तर सखीला सोबत यावंच लागेल ना? आजी म्हणते, हो बरोबर आहे ना तुझं, अगदी बरोबर आहे. कबीर तू एक काम कर, तू आहे ना तुझं ध्येय विसरून जा, कर्तव्य विसरून जा आणि कबीर किर्लोस्करला पण बाजूला ठेव, त्याला पण विसरून जातो. आणि तू आता फक्त कान्हा महाडिक एवढंच लक्षात ठेव. तू कान्हा महाडिकच झालायस ना, आणि तुला ते आवडतं पण आहे. मग कान्हा बनून आयुष्य त्या चाळीतच घालव तू. कान्हा म्हणतो, मा तसं काही नाही आहे. आजी म्हणते, हो का, तसं काही नाही आहे का? तुला मी आधीच सांगितलं होतं इकडे येऊ नको मंदिरामध्ये. अरे आपण दरवर्षी मंदिरामध्ये येतो, ही पूजा करतो, दानधर्म करतो, लोक तुला चांगलंच ओळखतात, पण तू ऐकलंस नाही ना? तू मस्त मंदिरामध्ये फिरतोयस तुझ्या सखीसोबत. याला काय म्हणतात माहितीये का? फाजील आत्मविश्वास. आणि तोच नडत असतो. कान्हा मान खाली घालून उभा असतो. तर इथे सरकार क्लायंटला सखीची ओळख करून देते. सखी क्लायंटच्या पाया पडते आणि त्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा देते. ते क्लायंट म्हणतात, वा चांगले संस्कार केले सरकार तुम्ही तिच्यावर. सखी म्हणते, नाही सरकारने संस्कार नाही केलेत, माझ्या बाबांनी केलेत. सखी क्लायंटसमोर सरकारचा अपमान करते. तर इथे आजी कान्हाला म्हणते, तू एक काम कर, तू सगळंच विसरून जा. आता तू विसर, मी लक्षात ठेवते. तुझे दिवस काय बाबा खेळण्याचे आहेत, वय तुझं कसं आहे, मौज मजा करण्याचं वय आहे, तू ते कर, मी आहे ना. माझ्या मुलासोबत जे काही झालं ना त्याचा बदला मी घेईन, तू नको घेऊस. कान्हा म्हणतो, आजी प्लीज असं बोलू नको, तसं खरंच काही नाही आहे. कान्हाची आजी कान्हावरती खूप चिडलेली असते. तर इथे क्लायंट सखीला म्हणतात, आम्ही इथे पूजा करायला आलो. पूजा म्हणण्यापेक्षा मीटिंगच. काय ना, आमची कंपनी या सरकारच्या कंपनीसोबत कोलॅबरेट करते, बिझनेस वाढवतोय आम्ही. सखी म्हणते, अरे वा, इंटरेस्टिंगच आहे हे सगळं. काय ना, योग्य वेळी योग्य ठिकाणी आलायत तुम्ही. काय ना, या कंपनीची मालक आहे ती मी आहे, माझ्या सहीशिवाय काहीच होऊ शकत नाही, कुठलं डील वगैरे फायनल होऊ शकत नाही. क्लायंट म्हणतात, सखी मॅडम मग चालेल, आम्ही तुमच्यासोबतच मीटिंग करतो, तुमच्यासोबतच मीटिंग झाली पाहिजे. सखी म्हणते, नको नको, काय ना, मीटिंग करायची असेल ना तर माझ्या आईसोबत करा, बिझनेस ती उत्तम सांभाळते, व्यवहार तिला एकदम चांगला जमतो. आई कसं बनायचं हे जमलं नाही ना तरी ते तिला चांगलंच जमतं. ते क्लायंट पूजा करण्यासाठी बाजूला जातात आणि सरकार सखीकडे रागाने बघते आणि तिच्याजवळ येते. सरकार सखीला म्हणते, ए काय तुझा फॅशन सेन्स, बघ जरा कसे कपडे घातलेस, कशी राहतेस, वाढदिवसाच्या दिवशी पण कशी आली होतीस ग माझ्याकडे, आहे ना लक्षात? तू कोण आहेस? अगं या सरकारची मुलगी आहेस तू आणि ही अशी वागतेस, तुला काहीच वाटत नाही का? त्या चाळकऱ्यांसोबत राहून तशीच झाली आहेस तू. Down market, lower middle class, हो ना? काय त्या बांगड्या, एका हातात डार्क कलरच्या आणि एका हातामध्ये लाईट कलरच्या, किती इम्परफेक्ट आहेस तू. सखीला कान्हाचं बोलणं आठवतं. सखी म्हणते, जगामध्ये परफेक्ट कशाला असायला हवं, इम्परफेक्ट असण्यामध्ये सुद्धा एक वेगळी गंमत आहे.
आणि सरकार, जा ना, क्लायंट वाट बघत असतील, तुम्हाला मीटिंग करायची ना, जा करा. सरकार रागाने तिथून निघून जाते. तर इथे कान्हाची आजी कान्हावर रागावलेली असते. ती रागाने मागे वळते आणि मंदिरात जाते. तेवढ्यात समोरून सरकार येते. सरकार आजी यांची धडक होते. आजी सरकारला बघते आणि आजीच्या हातातलं ताट खाली पडतं. सरकारच्या साडीवर कुंकू पडतं. सरकार आपल्या साडीवरचं ते कुंकू पुसते आणि ती आपला हात बघते. आजींना आठवतं की याच हाताने आपल्या मुलाला मारून टाकलं होतं. आजींना वाटतं की सरकारच्या हाताला रक्त आहे. आजींना एकदम चक्कर यायला लागते, त्या खाली पडणार असतात. कान्हा आजींना पटकन सावरतो आणि विचारतो, आजी काय होतं तुम्हाला, बरं वाटतंय ना? चला बाजूला बसा तुम्ही, मी पाणी देतो. सरकार म्हणते, तुझा हा दान धर्म करून झाला ना की बाजूला ये, महत्त्वाचं बोलायचे. सरकार निघून जाते आणि कान्हा आजीला झाडाखाली बसवतो. आजी कान्हाच्या हातून पाणीसुद्धा घेत नाही. आजी म्हणतात, तू विसरला असशील रे तुझ्या बापासोबत काय झाले, पण माझ्या मुलासोबत काय झाले मी नाही विसरले. वीस वर्षांपूर्वी जे झाले ना ते अजूनही आठवते. तुला आठवते ना? कान्हाला वीस वर्षापूर्वी जे झालं ते आठवतं. कान्हा घरामध्ये खेळत होता आणि सरकार तिथे येते. कान्हाला त्याच्या वडिलांना बोलवायला सांगते. कान्हाचे वडील तिथे येतात. कान्हाचे वडील सरकारला बघतात आणि घाबरतात. ते कान्हाला आतमध्ये जाऊन खेळायला सांगतात. कान्हा आतमध्ये जात नाही, तो तिथेच उभा असतो. त्या दोघांमध्ये काय बोलणं चालू आहे ते कान्हा बघत असतो. कान्हाची आई सुद्धा तिथे येते आणि लांबून ते बघत असतात. सरकार म्हणते, भाऊजी अहो काय करताय तुम्ही, मुलगा होता ना तुमचा, असं का त्याला आतमध्ये पाठवलं? कान्हाचे वडील म्हणतात, भाऊजी वगैरे बोलू नका, तुम्ही माझ्या वहिनी नाही. तुमचं सत्य आता मी सगळ्यांना सांगणार. जगापासून जे लपवून ठेवलेलं सत्य आहे ना ते आता मी सगळ्यांच्या समोर आणणारच. आता मी गप्प बसणार नाही. कान्हाच्या वडिलांना कळलेलं असतं की सरकार ही मनस्विनी आहे आणि तेजस्विनीला तिने लपवून ठेवले, डांबून ठेवले आणि त्याच सत्याबद्दल ते बोलत असतात. सरकारने पदरामध्ये चाकू लपवलेला असतो. सरकार लपवलेला चाकू काढते आणि कान्हाच्या वडिलांच्या पोटात खूप असते. कान्हाचे वडील रक्ताच्या थारोळ्यात पडतात आणि आईला धक्का बसतो, त्यामुळे आई बेशुद्ध पडते. सरकार खून करून निघून जाते आणि कान्हाला हे सगळं आठवतं. कान्हा खूप रडायला लागतो. कान्हा म्हणतो, मला आठवतंय, सगळं आठवते. तेवढ्यात तिथे सखी येते. सखी विचारते, कान्हा अरे कधीपासून शोधते तुला? कान्हा सखीकडे बघतो. सखीला दिसतं की कान्हा रडतोय. सखी म्हणते, कान्हा का रडतोयस तू? अरे रडू नको, मी तुझ्यासोबत आहे. तू म्हणाला होतास ना पोरक्या मुलाला सोबत हवी आहे, मी तुझ्यासोबत आहे, तुझ्यापासून मी कधीच लांब जाणार नाही. आणि कान्हा तू कुठे होतास? कान्हा म्हणतो, या आजींची शुगर लो झाली होती आणि त्यासाठी मी त्यांना इथे बसवलं. सखी आजींना तिळगुळ देते. कान्हा म्हणतो, त्या नाही खाणार. सखी विचारते, तुला कसं काय माहिती त्या खाणार नाही आहेत ते? कान्हा विचार करतो की आता काय थाप मारायची आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.